धंगेकरांनी आपली पत्नी आणि आपला मुलगा शेवटी प्रभागातून नगरसेवक पदासाठी मैदानात आणला. धंगेकरांना आमदारकी दिली होती, धंगेकरांना लोकसभेचं तिकीट दिलं होतं, धंगेकरांना एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, चार चार वेळेस चान्स दिला गेला. धंगेकर ज्यावेळी मोठमोठ्या निवडणूक लढवत होते त्यावेळी छोट्या निवडणुका जशा की नगर परिषदा, झेडपी, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात. मात्र आमदार खासदारांना त्यांचीच पोरं बाळं मैदानात उतरवायची आणि त्यासाठी धंगेकर सुद्धा अपवाद राहिले नाही. तसे तर धंगेकर म्हणतात की मी सामान्य कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांतून उभा राहिलो, मात्र ज्यावेळी कार्यकर्त्याला न्याय देण्याची वेळ आली त्यावेळी कार्यकर्त्यांकडे तुम्ही पाठ फिरवली आणि म्हणूनच गणेश नवथरे सारखा तुमचाच कार्यकर्ता आज तुमच्या समोर येऊन उभा राहिला. मुद्द्याला हात घालायचा. बीडकर वर्सेस नवथरे वर्सेस धंगेकर. होय, गणेश बीडकर विरुद्ध गणेश नवथरे विरुद्ध प्रणव धंगेकर अशीच काहीशी लढत होते. धंगेकरांना त्यांचाच कार्यकर्ता थोपवेल या होणाऱ्या चर्चा. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या मुदतीनंतर पुणे महापालिका निवडणुकीचा उमेदवार कोण असणार याचं चित्र स्पष्ट झालं. भाजपचा पहिला उमेदवारी अर्ज गणेश बीडकर यांनी प्रभाग क्रमांक चोवीस मधून दाखल केला. प्रभाग क्रमांक चोवीस म्हणजे कसबा गणपती, कमला नेहरू रुग्णालय आणि के एम रुग्णालयाचं क्षेत्र. त्याच प्रभागामध्ये त्यांच्या विरोधामध्ये माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचे पुत्र प्रणव धंगेकर लढतायत आणि याच प्रभागात तिसरा भिडू अजित पवारांनी उतरवलाय, तो म्हणजे गणेश नवथरे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत अटीतटीच्या लढाईत रवींद्र धंगेकरांनी गणेश बिडकरांचा पराभव केला होता. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत प्रणव धंगेकर यांचा पराभव करत परतफेड करण्याची संधी ही गणेश बिडकरांकडेही आहे आणि गणेश नवथरे यांच्याकडे सुद्धा आहे. वरवर बातम्यांमध्ये जरी धंगेकर विरुद्ध बीडकर अशी लढाई असली तरी खरी लढाई गणेश बीडकर विरुद्ध गणेश नवथरे विरुद्ध प्रणव धंगेकर अशीच होईल. गणेश नवथरे हा भिडू म्हणजे कधी काळचा रवींद्र धंगेकरांचा बॅकबोन. रवींद्र धंगेकर आतापर्यंत ज्या निवडणुका लढले, मग नगरसेवकापासून तर आमदारकीपर्यंत आणि आमदारकीनंतर लोकसभेपर्यंत या निवडणुकांसाठी लागणारी यंत्रणा, स्ट्रॅटर्जी किंवा जे काही धंगेकरांमागे केडर उभा केलं ते केडर उभा करणारा माणूस म्हणजे गणेश नवथरे. कसब्याच्या जीवावर धंगेकर निवडणूक लढतात, हरतात, जिंकून येतात किंवा जे काही आहे ते कसब्याच्याच जीवावर करण्याची डेअरिंग करतात. कसब्याची ज्यांनी बांधणी केली, कार्यकर्त्यांचं कसब्यात ज्यांनी जाळं तयार केलं, ते जाळं धंगेकरांमागं उभं केलं, त्यामागचा चेहरा सुद्धा गणेश नवथरेंचाच होता. गणेश नवथरे मोठा नेता नाही किंवा कुणी मोठा नेता त्याने आपल्या मागं उभाही केलेला नाही, पण कार्यकर्त्यांनी सतरंजी उचलायची नाही म्हणून कार्यकर्त्यांनीच त्यांच्या स्वाभिमानासाठी ही लढाई सुरू केली आहे आणि कार्यकर्ताच उभा करून गणेश नवथरे सारख्या व्यक्तीनं प्रणव धंगेकर आणि पर्यायी रवींद्र धंगेकरांसमोर एक मोठं आव्हान उभं केलं.
धंगेकरांनी आपला मुलगा आणि आपली पत्नी निवडणुकीमध्ये उतरवली. प्रतिभा धंगेकर देखील मैदानामध्ये आहेत. रवींद्र धंगेकर यांच्या पत्नी प्रतिभा धंगेकर या देखील निवडणुकीच्या मैदानात उतरल्या. प्रभाग क्रमांक तेवीस मधून रविवार पेठ नाना पेठेमध्ये प्रतिभा धंगेकर त्या शिवसेनेच्या उमेदवार आहे, त्यांचा सामना राष्ट्रवादी काँग्रेसच्या सोनाली आंदेकर यांच्यासोबत होणार आहे. जसं मी सांगितलं, रवींद्र धंगेकर यांनी ही लढाई किंवा ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात या हिशोबाने जर घेतलं होतं तर आजही रवींद्र धंगेकर यांच्या तोडीस तोड दुसरा कसब्यामध्ये कोणी तयार होत नव्हता. मात्र आपल्याच मुलाला उमेदवारी द्यायची किंवा आपल्याच पत्नीला उमेदवारी द्यायची या रवींद्र धंगेकरांच्या भूमिकेमुळे रवींद्र धंगेकरांमागे आमदारकीला, नगरसेवकाच्या त्यांच्या कारकिर्दीला जो जो कार्यकर्त्यांचं जाळं तयार झालं, जे जे कार्यकर्ते त्यांच्या मागे उभे राहिले ते सगळे कार्यकर्ते फुटले आणि त्यांच्यातीलच एक कार्यकर्ता गणेश नवथरे रूपाने उभा केला आणि कार्यकर्ते विरुद्ध नेता अशी काहीशी लढाई जी आहे ती प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये उभी केली. कसबा असा आहे की या कसब्यामध्ये नेहमीच उलटफेर काही ना काही घडतं. कसबा असा आहे की हे कसब्याचे लोक कधी कोणाचा गेम करतील हे सांगता येत नाही. हु is धंगेकरांपासून व्हेअर is धंगेकरांपर्यंतचा ट्रेंड जो आहे तो याच कसब्यातून तयार झाला. आणि आज ज्यावेळी रवींद्र धंगेकरांनी मुरलीधर मोहोळ असेल किंवा इतरांविरुद्ध रान पेटवलं असताना दुसरीकडे आपल्याच घरातील उमेदवार कसा पुढे येईल यासाठी लावलेला जोर सांगतो की रवींद्र धंगेकरांनी फक्त स्वतःची पोळी भाजून घेतली आणि कार्यकर्त्यांना मात्र दाबलं. गणेश नवथरे हा व्यक्ती असा आहे की ज्यानं आत्तापर्यंतचा स्ट्रॅटर्जी, रवींद्र धंगेकरांच्या निवडणुका किंवा यंत्रणा यासाठी त्यांचा बॅकबोन म्हणून काम केलंय. यावेळी कार्यकर्त्यांची मागणी इतकीच होती की गणेश नवथरेंचं सुद्धा म्हणणं इतकंच होतं की मला नाही पण तुमच्या घरात उमेदवारी देण्याऐवजी कोणत्याही कार्यकर्त्याला उभं करा, कारण मोठमोठ्या निवडणुका तुम्ही लढल्या आहेत, ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्त्यांमागे ताकद द्या. तसं न करता रवींद्र धंगेकरांनी आपला मुलगा आणि आपली पत्नी यांना उमेदवारी दिली आणि कार्यकर्त्यांना तुम्ही सतरंजीच उचलायला आहात हे नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामुळे आता प्रणव धंगेकर यांच्या विरोधामध्ये एकीकडून गणेश बिडकरही आहेत आणि दुसरीकडे गणेश नवथरे सुद्धा आहेत. गणेश नवथरे यांनी कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानासाठी ही निवडणूक हातात घेतली आणि कार्यकर्ते काय करू शकतात हे दाखवण्यासाठी ही निवडणूक लढतात. त्यामुळे गणेश बिडकर विरुद्ध गणेश नवथरे विरुद्ध प्रणव धंगेकर अशी ही लढत होईल. आता ही जी आहे ती आत्तापर्यंतची राजकीय बातमी जी आहे ती आमच्या समोर आली. कसब्यातील लोक किंवा त्या मतदारसंघातील त्या प्रभागातील लोकांना चांगलं माहिती की इथे चालणारा चेहरा कोण, तुम्ही सांगा. बिडकर चालतील, नवथरे चालतील की मग रवींद्र धंगेकरच पुन्हा आपला बालेकिल्ला शाबूत घेतील? या सगळ्या मुद्द्यांवरती तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.